या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात सिद्धेश्वर यात्रेत होम मैदानावर होणाऱ्या गड्डा यात्रेत अद्याप एकही स्टॉल उभा केला नाही. यात्रेतील लिलाव करून स्टॉल द्या असा आदेश धर्मादाय आयुक्तांनी दिलाय. मात्र सिद्धेश्वर देवस्थानला हा आदेश मान्य नाही. एवढ्या कमी वेळात आम्ही लिलाव करू शकत नाही असं देवस्थानचं म्हणणं आहे. त्यामुळे चार जानेवारी उजाडला तरीही गड्डा यात्रेवर अजूनही एकही स्टॉल उभारलेला नाही. त्यामुळे गड्डा यात्रा आणि वाद हा दरवर्षीचा विषय बनलाय. यामुळेच यंदा गड्डा यात्रेवर स्टॉल कसे उभारणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Solapur जिल्ह्यात लोकसभेसाठी तीन हजार पाचशे नव्याण्णव मतदान केंद्र. Solapur माढा मतदारसंघाची मतदार यादी बावीस जानेवारीला अंतिम करण्यात येणार.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींच्या एकशे आठ वर्षांपूर्वीच्या जात नोंदीची फॉरेन्सिक लॅबकडून होणार पडताळणी. जात पडताळणी समितीचे निर्देश. कोरोना पॉझिटिव्ह असल्यास पाच दिवस गृहविलगीकरणात राहा, टास्क फोर्सचा सल्ला. लवकरच नियमावली जाहीर होणार. पंढरपुरात डीजेचा दणदणाट, वर पित्याच्या जीवावर बेतला. कर्णकर्कश आवाजामुळे वरातीत सहभागी झालेल्या मुलाच्या वडिलांचा जागेवरच मृत्यू. साताऱ्यातील नायगाव इथं दहा एकर क्षेत्रात शंभर कोटी रुपये खर्चून सावित्रीबाई फुले यांचं भव्य स्मारक उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
ओबीसी आरक्षणाच्या विरोधात हायकोर्टात याचिका. सात फेब्रुवारीला मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर सुनावणी. मुंबईतल्या महानंद दूध संघाच्या सत्तावीस एकर जमिनीवर गुजरात लॉबीचा डोळा, ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांचा आरोप.
प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाडांविरुद्ध राज्यभरात आक्रोश. महायुतीचा पहिला उमेदवार जाहीर. अमरावतीमधून अपक्ष खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची घोषणा. जावेद अख्तर यांना पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार प्रदान. म्हणाले, आता भारतीय सिनेमाचं भविष्य सामान्य नागरिक ठरवतील. लोकसभा निवडणुकीसाठी आमचा फॉर्म्युला तयार. राज्यात महाविकास आघाडी चाळीस पेक्षा जास्त जागा जिंकेल, काँग्रेस नेते नाना पटोले यांचा विश्वास. मुख्यमंत्री आणि अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाची बैठक निष्फळ. मागण्यांबाबत तोडगा नाहीच, संप सुरू ठेवण्याचा निर्णय. मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीत तिढा वाढला. मुख्यमंत्र्यांच्या सभेपूर्वीच राष्ट्रवादीनं बारणेंच्या उमेदवारीलाच विरोध दर्शवला. अभिनेता आमिर खानची लेक अडकली लग्नबंधनात. मराठमोळ्या नुपूर शिखरेसोबत कोर्ट मॅरेज करत बांधली लग्नगाठ.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
ओला आणि उबरचा प्रवास महागणार, नव्या दरवाढीला परिवहन प्राधिकरणाची मंजुरी. रोहित पवार यांचा जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेर. म्हणाले, आव्हाडांनी देव आणि धर्माऐवजी लोकांच्या मुद्द्यांवर बोलायला हवं. लोकसभेची उमेदवारी मागणं ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखाला पडलं महागात. मुरलीधर जाधवांची पक्षपदावरून हकालपट्टी. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूवर पाचशे रुपयांचा टोल नाही, आता साडेतीनशे रुपयांचा टोल असणार. इराणमध्ये कासिम सुलेमानीच्या समाधीच्या ठिकाणी दोन बॉम्बस्फोटांचे धमाके, त्र्याहत्तर जणांचा मृत्यू तर एकशे सत्तरहून अधिक लोक जखमी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नागपुरात आणखी पाच उड्डाणपूल होणार. सातशे ब्याण्णव कोटींच्या निधीला मंजुरी. पूर्व, मध्य आणि दक्षिण नागपूरला जोडणार. हिंदू धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्याच्या आरोपावरून सुषमा अंधारेंविरुद्ध मालेगावात गुन्हा दाखल. राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव आठवडाभर साजरा होणार, मात्र जन्मस्थळाची दुरावस्था. वंशजांकडून आंदोलनाचा आक्रमक पवित्रा. बॉक्स ऑफिस गाजवल्यानंतर रणबीर कपूरचा ॲनिमल चित्रपट सव्वीस जानेवारीला ओ टी टीवर होणार रिलीज. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातील या एकशे तेवीस गावांना भेट देऊन मनोज जरांगे हे मुंबई आंदोलनाबाबत मार्गदर्शन करणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.